समोर बघ कशी भारी भारी झाड आहेत.
अशीच भारी भारी झाडं तुम्हाला कोकणात फिरत असताना दिसणार आहेत मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरवलीचे वेतोबा मंदिर आणि रेडीचा यशवंतगड किल्ला. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोकणात फिरत असताना तुम्हाला अशा नारळाच्या वाड्या आणि सुंदर कौलारू घरं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतील. ज्यावेळेस तुम्हाला त्यांनी जास्त कमळं दिसायला लागतील त्यावेळेस समजून जावा तुम्ही आरवली गावात पोहोचलेला आहात. मंदिरात पोहोचताच आवारात तुम्हाला केळीचे घड विकायला असलेले दिसतील. आम्ही सुद्धा 5 केळी घेऊन देवाच्या दर्शनाला आत गेलो. दर्शन झाल्यावर आम्ही मंदिराच्या परिसरात थोडं बसावं म्हणलं. तिथं गेल्यावर आम्हाला कळालं की परिसरात माकडांनी अटॅक केला होता. माकडांचा अटॅक पूर्ण होईपर्यंत, माकडं पसार होईपर्यंत आम्ही थोडा वेळ तिथंच बसून राहिलो. मंदिराच्या परिसरात एक जुनं गावठी आंब्याचं झाड होतं. त्याला भरपूर सारे आंबे आलेले होते. बहुतेक ही माकडं ह्याच आंब्यांच्या झाडावर अटॅक करायसाठी आलेली असावीत. दर्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही देवाला नमस्कार करून पुढच्या वाटेला निघून गेलो. आता आम्ही रेडी गावच्या दिशेने चाललो होतो. वाटेत बरेच ठिकाणी आम्हाला जुने कौलारू घरं आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला भली मोठी आंब्याची, फणसाची आणि नारळाची झाडं दिसत होती. किल्ल्यावर पोहोचलेला सुरुवातीलाच तुम्हाला एक छान असं कमानीचं वास्तू दिसेल. त्या वास्तूला पाहून ती हल्लीचीच बांधकाम केलेली आहे हे लक्षात येईल. पण समोर गेल्यावर तुम्हाला बऱ्याच अशा दुमजली आणि तीन मजली वास्तू पाहायला मिळतील. वास्तूंची माहिती मी तन्मयला सांगत होतो, तशीच आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. किल्ल्यात 2 राजदरबार आहेत आणि ह्या राजदरबारांची अरेंजमेंट अशी केलेली आहे की तुम्हाला दबक्या आवाजात बोललं तरी समोरच्याला ऐकू जाईल, जेणेकरून राजदरबारात जे काही बोलणे चालू आहे ते सर्वांपर्यंत ऐकू जाईल. हा एक राजदरबार आहे ज्याच्यामध्ये थोडी झाडी आहेत आणि हा दुसरा राजदरबार आहे ज्याच्यामधील झाडी गड संवर्धनात बरीच कमी केलेली आहेत आणि हे गड संवर्धनासाठी खूप महत्त्वाचे आहे. आम्ही किल्ल्यात फिरत असताना इतर लोकांचा आवाजही आम्हाला क्लिअर ऐकू येत होता. ह्याच्यावरूनच समजत होते की राजदरबारात ज्यावेळेस काही चर्चा होत असेल ते दरबारातील सगळ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचत असावी. तिथून काही अंतरावर गेल्यावर आम्हाला एक भले मोठे मुळांचे जाळे असलेली भिंत दिसली. त्या भिंतीला पाहता लक्षात येत होतं की हा गडाला किती संवर्धनाची गरज आहे आणि आतापर्यंत केलेले संवर्धनसुद्धा तिथे दिसून येत होते. खरंच इथं संवर्धन करणाऱ्यांना, यशवंतगड प्रेमींना एक मानाचा मुजरा. आता आम्ही तटबंदीच्या दिशेने चाललो होतो. ही तटबंदी पाहून लक्षात येते की किल्ल्याचे त्यावेळेस व्यापाराच्या दृष्टिकोनाने किती महत्त्व होते. लांबून येणाऱ्या जहाजा आणि रसद ही त्यावेळेस पाहता यावी किंवा होणारा आक्रमण परतावून लावता यावा ह्यासाठी ह्या जागा खूप महत्त्वाच्या आहेत. किल्ल्यावरती भगवा झेंडा फडकताना पाहून आम्हाला एक वेगळाच आनंद झाला. समोर होता आमच्या निळाशार समुद्र.
नाही गेला पैसे.
आपण जे आहोत ते सध्या रेडी गावात आहोत आणि समोर बघतो तो शिरोडा गावचा बीच आहे. आत्ता पाणी नसल्यामुळे ते जवळ दिसत असलं तरी भरतीच्या वेळी त्या ठिकाणी खाडी पूर्ण पाण्याने भरलेली असते. ह्या बुरुंजावरून जुन्या काळात लक्ष ठेवले जात असावे असं आम्हाला बघून लक्षात येत होतं. किल्ल्यात असे बरेच बारीक मोठे बुरुंज आहेत व किल्ल्यात फिरत असताना आम्हाला तिथं गड संवर्धनाचे काम अजूनही चालू आहे हे निदर्शनास आले. गड संवर्धन करणाऱ्या गडप्रेमींना धन्यवाद देऊन आम्ही पुन्हा बाहेरच्या दिशेने निघालो. आता आपण पाहणार आहोत किल्ल्याचा बालेकिल्ला आणि सुरुवातीला असलेली तटबंदी आणि तिथून पाहणी करता येणारी व्यवस्था.
किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आल्यावर तुम्हाला राजवाड्याचे आणि तटबंदीचे भव्य रूप दिसून येते. आम्ही आता तटबंदीच्या दिशेने किल्ल्याच्या मुख्य द्वाराच्या पाहणी करायला समोर गेलो.
ते बघ की केळाची झाड किती आहेत.
इथं पोचल्यावर किल्ल्याचे मुख्य द्वार, समुद्र आणि येण्या जाण्याचा मार्ग पूर्णपणे कसा दिसत असावा आणि त्याच्यावर कसे लक्ष ठेवत असावे हे लक्षात येत होतं. किल्ल्यात आत घुसण्याच्या वाटा ह्या वळणावळणाच्या होत्या, त्यामुळे दुश्मनाचे आक्रमण जरी आले तरी त्यांना बऱ्याच ठिकाणी थांबून आणि वळून कमी संख्येनेच आत जाता यावं अशी किल्ल्याची योजना दिसून आली. इथं पाहून लक्षात येत होतं की किल्ला त्या काळात किती महत्त्वाचा असावा. किल्ला पाहून तन्मय दमला असल्यामुळं समुद्रात त्याला डुबकी मारायची होती. पाणी कमी असल्यामुळे त्याला थोड्याशाच पाण्यात आनंद घेता आला.
हो की. अरे तिथं कुठं पोहतोस, पुढं जा, पुढं जा की.
समुद्रात पोहून झाल्यानंतर बाहेर निघताना आम्हाला सापासारखा हा प्राणी दिसला. सापसोळी आहे की काय आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आम्ही लांबूनच घेतला आहे, परंतु झूम करून दाखवण्यात येत आहे कारण ते खूपच छोटं होतं. किल्ला बघून आंघोळ करून आम्ही आता घराच्या दिशेने चाललो होतो. त्यानंतर आम्ही पाहायला गेलो एक जुने वडाचे झाड, ज्याच्यावरती उमराचं आणि केळाचं झाड आलेलं आहे. हे झाड जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे झाड तुम्हाला हॉटेल पारिजातच्या समोर पाहायला मिळेल. सध्या ह्या झाडाची बरीच पाने गळली होती, पण तुम्हाला लक्षात येईल की ह्या झाडावर एक उमराचं झाड आहे आणि त्याच्यासमोर एक केळीचं झाड आहे. हे केळीचं झाड सध्या वाळलेलं असलं तरी परत उगणार आहे. हे वडाचे झाड आहे आणि त्याच्यावर हे दिसत आहे ते आहे उमराचे झाड. एकाच झाडावर दुसऱ्या झाडाची इकोसिस्टम कशी वाढली आहे हे तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल. पहा, ह्या उमराच्या झाडाला उमरं आलेली आहेत.
जाताना गजलेले डंपर बघून थोडीशी खंत वाटली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि इतर लोकांसोबत जर तुम्हाला हे पोचू वाटतंय तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.